शीला शिंदे यांचं सैन्य दलात असलेले पती विश्वकांत शिंदे हे महिन्याभराची सुट्टी काढून कुटुंबाला भेटण्यासाठी आले होते. सुट्टी संपल्यावर ते शीला आणि दोन्ही लेकींना घेऊन बिकानेरला जाणार होते, कारण तिथंच त्यांची बदली जात होती. पतीसोबत राहायला मिळणार असल्यानं शीला आनंदात होत्या, पण नियतीच्या मनात काहीतरी वेगळंच होतं. बिकानेरला जाण्यापूर्वीच त्यांचा अपघाती अंत झाला. त्यांच्यासोबत त्यांची लेक परी ही अपघातात मृत्युमुखी पडली. अंबड तालुक्यातील गोंदी येथील रहिवासी विश्वकांत शिंदे हे राजस्थान येथील बिकानेर इथं सैन्य दलात आहेत. ते नुकतेच आपल्या कुटुंबियांना भेटण्यासाठी सुट्टी घेऊन गावाकडे आले होते. त्यांचे एक बंधू छत्रपती संभाजीनगर इथं राहत असल्यानं त्यास भेटून व खरेदी करून ते सेवेवर हजर होणार होते. यावेळी बिकानेरला ड्युटी जॉईन करताना आपल्या दोन मुली आणि बायकोला सोबत नेणार होते. त्यामुळे बायकोचा आनंदही गगनात मावेनासा झाला होता. नवरा आपल्याला सोबत घेऊन जाणार असल्यानं शीला आनंदात होत्या. त्यामुळे त्यांनी घरूनच भावाच्या इथं संभाजीनगरमध्ये काही कपडे, लहान मुलांची शॉपिंग करण्याचा बेत आखला होता. मात्र नियतीच्या मनात काहीतरी वेगळंच होते. भरधाव ट्रकनं पाठीमागून दुचाकीला धडक दिल्यानं चार वर्षाच्या मुलीसह आईचा मृत्यू झाला. ही घटना सोलापूर धुळे महामार्गावरील जामखेड फाटा इथं शुक्रवारी सायंकाळी पाचच्या सुमारास घडली. परी शिंदे वयवर्ष चार, शीला विश्वकांत शिंदे वयवर्ष चौतीस अशी मृतांची नावं आहेत. दोघी ट्रकच्या चाकाखाली आला. या अपघातात मुलगी परी जागीच ठार झाली, तर तिची आई शीला ही हॉस्पिटलला नेत असताना दगावली. दुचाकी चालक विश्वकांत शिंदे व छोटी मुलगी यांना किरकोळ मार लागलाय. या जखमींना छत्रपती संभाजीनगर इथं उपचारासाठी रवाना केलाय.